सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ अक्षरशः तुफान व्हायरल होत आहे. पहिल्यांदा पाहताना तुम्हाला तो एखादा हिंदी चित्रपटातील थरारक दृश्यासारखा वाटेल. कॅमेरा सुरू होतो आणि दिसतो एक 35 ते 40 वर्षाचा माणूस. अंगावरती फारसे कपडे नाहीत, चेहऱ्यावरती भीतीचे सावट आहे. पण अचानक तो एका दुकानाच्या छतावरून थेट खाली उडी मारतो. लोक किंचाळतात, काही जण धावत सुटतात, तर काही जण फक्त बघ्याची भूमिका घेतात. आणि या दृश्यातून सुरू होते खरी फिल्मी कहाणी. असं सांगितलं जातं की हा माणूस आपल्या गर्लफ्रेंडच्या घरी गेला होता. सगळं सुरळीत सुरू होतं, वातावरण एकदम रोमॅन्टिक होतं. पण अचानक दार उघडताना आत प्रवेश करतो तिचा नवरा आणि त्या क्षणी परिस्थिती एकदम बदलते. एकीकडे घरातला धक्का तर दुसरीकडे जीव वाचवण्याची धडपड. अर्धनग्न अवस्थेमध्ये तो तरुण पळतो, वरच्या मजल्यावरून खाली उतरण्याचा प्रयत्न करतो, पण थेट छतावरून उडी मारून जीव वाचवण्याचा निर्णय घेतो. आणि हा प्रसंग इतका थरारक आहे की काही क्षण तुम्हाला असं वाटेल की कुठेतरी दिग्दर्शक कॅमेरा लावून बसलाय की काय, पण नाही, एकदम खरी घटना आहे. हा व्हिडिओ अपलोड होताच सोशल मीडियावरती अक्षरशः स्फोट झाला. लोकांनी कॅप्शन दिलं, गर्लफ्रेंडचा नवरा आला आणि सारा गेम फसला. काहींनी या तरुणाला underwear spiderman असं टोपण नाव देखील दिलं. कमेंट्समध्ये लोकांनी भन्नाट प्रतिक्रिया दिल्या. कुणी लिहिलं, भाऊची ऍक्शन सलमान खानला देखील फेल करते. तर कुणी म्हणाल, ही उडी नाही तर एक स्वाभिमान वाचवण्याची झेप आहे. एका क्षणातच हा स्थानिक तमाशा जागतिक मनोरंजनाचा विषय बनला. पण सगळं फक्त हसण्या खेळण्यापुरतं मर्यादित राहिलं नाही. काहींनी गंभीर प्रश्न देखील उपस्थित केले. ही घटना चित्रित करून व्हायरल करणं योग्य आहे का? एखाद्याच्या खाजगी आयुष्याची चेष्टा करणं कितपत योग्य आहे? तर काहींनी यातून शिकवण घ्यायला हवी असा देखील मुद्दा मांडला. अशा नातेसंबंधापासून लांब राहिलेलं बरं. म्हणजे एका मजेशीर व्हिडिओ सोबत समाजामध्ये चर्चेचा आणि विचारांचा विषय देखील तयार झाला. खरं तर आज सगळीकडे इंस्टाग्राम, युट्यूब शॉर्ट्स, टिकटॉक सगळीकडे हा व्हिडिओ धुमाकूळ घालत आहे. मीम्स तयार होत आहेत. When you hear husband footsteps, escape plan 101. लोक आपल्या सर्जनशीलतेने या घटनेला अधिक रंगवून सांगतायत. एका रात्रीमध्ये हा व्हिडिओ ग्लोबल मीम मटेरियल बनला आहे. पण अजून एक प्रश्न सगळ्यांना पडला आहे, तो म्हणजे हा तरुण वाचला का? त्याच्या गर्लफ्रेंडचं नेमकं काय झालं? नवरा नेमका काय रिॲक्ट झाला? आणि या सगळ्यांचं उत्तर अजून देखील मिळालेलं नाही. मात्र इतकं मात्र नक्की की या घटनेमुळे सोशल मीडियाला एक भन्नाट मसाला दिला आहे. शेवटी एवढंच म्हणता येईल, गर्लफ्रेंडचा नवरा आला आणि सारा गेम फसला. ही ओळ फक्त आता जोक राहिलेली नाही, ते एक व्हायरल वास्तव बनले आहे. आज तो तरुण जगभरातील लोकांच्या हसण्याचा विषय आहे, पण उद्या कदाचित कुणा दुसऱ्या बाबतीत देखील असं होऊ शकतं. कारण या डिजिटल युगामध्ये कुठला क्षण कॅमेऱ्यामध्ये कैद होईल आणि जगभरामध्ये व्हायरल होईल हे कुणाला सांगता येत नाही. आणि कधी कधी खरी जिंदगी ही चित्रपटापेक्षा जास्त थरारक असते. तर मंडळी, हा होता गर्लफ्रेंडचा नवरा आला आणि सारा गेम फसलाचा भन्नाट किस्सा. एवढं मात्र नक्की, खरी जिंदगी हीच कधी कधी सिनेमापेक्षा जास्त फिल्मी असते. कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला हा व्हिडिओ फक्त मजेशीर वाटला की त्यामागे काही शिकवण देखील आहे. आणि हो, अशाच भन्नाट कथा पाहायच्या असतील तर आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.